कुठेही बाहेर जायचं म्हटलं की आधी आपण आपला चेहरा आरशात बघतो आणि आपले eayebro जर वाढलेले असतील तर परत आपल्याला पार्लरमध्ये जावे लागते. अशा टायमाला जर तुम्हाला स्वतःच तुमचे eayebro करता आले तर खूपच सोपं आहे. आणि तुम्ही जर पार्लर जरी शिकला असाल आणि तुम्हाला eayebro येत नसतील तर हा व्हिडिओ नक्की बघा. याची मी प्रॅक्टिस कशी करायची ते देखील मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. सर्वात आधी आपण इथं थ्रेड घेणार आहोत. जो धागा असतो ना तो घ्यायचा आहे. तो आता पन्नास रुपयाला मिळतो, आधी तीस रुपयाचा मिळायचा. त्यामध्ये दोन कलरचा भेटतो, एक ग्रीन कलरचा असतो, एक व्हाईट कलरचा असतो. कोणताही तुम्ही घेऊ शकता. आपल्या हाताचा पंजा इतका थोडासा वाढून आपल्याला धागा घ्यायचा आहे आणि त्याला एक दुसऱ्यामध्ये बांधून घ्यायचा आहे, गाठ मारायची आहे अशा पद्धतीने आणि त्याला आपल्याला लेफ्ट साईडने फिरवायचं आहे. कैची टेम आपल्याला त्याला पीळ द्यायचा आहे आणि त्याच पद्धतीने आपल्याला तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात तशा पद्धतीने आपल्याला eayebro करायला सुरुवात करायची आहे. इथे आपण नेल कटरचा देखील वापर करणार आहोत. दोघं साईडने छान असा eayebroचा दोरा पकडून घ्यायचा आणि अशा पद्धतीने तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात तशा पद्धतीने एक एक धागा का एक एक केस आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आपले eayebro जेवढे वाढलेले असतील त्याच्या उलट्या दिशेने आपल्याला eayebroचा धागा पकडायचा आहे आणि त्या तसंच आपल्याला काढायचं आहे. स्वतःचे eayebro करताना आपल्याजवळ मिरर असणं खूप गरजेचं आहे, आरसा असणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला आरशातनं बघून तुम्हाला कोणते केस काढायचे हे देखील समजेल. इथे मी माझे पॉईंटचे eayebro करत आहे. मला एवढे जास्त केस नाही आहेत, माझे eayebro दाट नाही आहेत, खूपच लाईट eayebro आहेत. त्या हाताने आपण जो eayebro करतोय तसंच हाताने दुसरा आपल्याला करायचं नाही आहे, तर त्याला आपल्याला दुसऱ्या पद्धतीने गाठ मारायची असते. खूप जणांचे eayebro एका महिन्याच्या आतमध्ये खूप भरभराट वाढून जातात आणि काहींचे eayebro दोन तीन महिने पण वाढत नाही. तसंच काहींचे eayebroमध्ये मी येते, कारण माझेही eayebro दोन तीन महिने वाढत नाहीत. तेल वगैरे खूप लावून बघितलं पण काही उपयोग नाही झाला, म्हणून माझे एवढे दाटसर eayebro नाही आहेत, पण जसे आहेत तसे मला शोभतात. जर तुमच्याजवळ कोणी असेल तर त्याला देखील तुम्ही असं डोळा थोडंसं पकडायला लावायचा आणि जे उरलेले केस असतात ते आपण काढून घ्यायचे. जेव्हा तुम्ही असं eayebro करणार म्हणजे कोणताही आपण जेव्हा कस्टमरचं देखील eayebro करतो तेव्हा पावडर लावून घ्यायचं आहे. जे आपण के चेहऱ्याला लावतो ते पावडर आपल्याला तिथे लावून घ्यायचं आहे. म्हणजे जर आपल्या स्किन ऑइली असेल तर ती ड्राय होऊन जाईल, म्हणजे हा धागा चिकटणार नाही आणि ते आपल्या eayebroचे जे केस आहेत ते व्यवस्थित निघून जातील. जर तुम्हाला eayebro हे पॉईंटचे करायचे असतील तर तुम्हाला हा धागा मी जसं ठेवते त्या पद्धतीने ठेवायचा आहे. थोडा क्रॉस ठेवायचा आहे. जेव्हा आपण काढू केस तेव्हा तिथले ते तिथे क्रॉस करून ठेवायचा आहे, जेणेकरून तो पूर्णपणे निघून जाईल. आणि आपल्या कपाळाचे दोघं भव्य असतात, दोघं eayebroच्या मध्ये जी जागा असते तिथे देखील खूप केस असतात, ते देखील तुम्हाला काढून घ्यायचे आहेत. या ट्रिकने काय होतं माहिती आहे का, जे आपले कपाळाचे केस आहे ते देखील निघून जातात आणि आपण जर पार्लरमध्ये गेलो तर त्याचे एक्स्ट्रा तीस रुपये वीस रुपये मागतात, तर त्याचीच देखील देखील बचत आपण करणार आहोत. स्वतःचे स्वतः eayebro आपण आपल्या पद्धतीने करू शकतो.
आपण दुसऱ्या साईडचे eayebro करणार आहोत. तर आपण तुम्ही बघू शकता जेव्हा मी इकडचा eayebro करत होती तेव्हा इकडच्या हाताने त्याला कैची टाईपने काढत होती. आता इकडचा हात मी यूज करत आहे आणि इथे देखील मला ते क्रॉस काढायचं आहे, म्हणून बरोबर मी क्रॉस पट्टी घेऊन म्हणजे जे धागा आहे तो क्रॉस करून त्याला व्यवस्थित कट करते. तुम्ही पार्लर जॉईन करताना तेव्हा सगळ्यात आधी eayebro आधी शिकायचे आणि मग नंतर सगळं शिकायचं, कारण जर eayebro तुम्हाला यायला लागले ना तर तुम्ही जिथे पार्लरमध्ये जाताय तर तुमच्या घरापासून आजूबाजूला तुमच्याकडे आयब्रोला येऊ शकतात, कारण कस्टमर जेव्हा eayebro जे व्यक्ती चांगली करते तिच्याच पार्लरमध्ये जातात. दुसरे साईडचे पण eayebro आपल्याला व्यवस्थित असेच करून घ्यायचे आहेत. आणि आता आपण जे वरती आपले eayebro असतात आणि ते पहिल्या टोकेला जे वरती केस आपल्याला दिसतात त्याला आपल्याला नेलकटच्या साहाय्याने काढून घ्यायचं आहे. तुम्ही नेल कटर घेऊ शकता किंवा कैची देखील घेऊ शकतात, पण आपण जेव्हा कैचीने कट करतो तेव्हा देखील आपल्याला व्यवस्थित आकारानेच कट करायचे असते, कारण ज्या दिशेने तुम्ही कट करणार त्या दिशेने कट होऊन जातं. नेल कटरने पण आपल्याला त्याच पद्धतीने व्यवस्थित स्किन सांभाळून कट करायचं आहे. जे eayebro आपण करू शकत नाही तिथे कट म्हणजे जिथून आपण धाग्याने काढू शकत नाही त्यांना आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता eayebro एकदम छान माझे झालेले आहेत. मी स्वतःच्या हाताने असे पटकन झटकन eayebro करून घेते. मला बाहेर मी कधीच जात नाही, मी स्व माझे eayebro स्वतःच करून घेते. तुम्ही अप्पर लिप देखील अशाच पद्धतीने करू शकतात. असे हेल्पफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.